लाडकी बहीण योजना आली बघा सरकारनं आपल्यासाठी. महिन्याला आपल्याला पंधराशे रुपये भेटणार बघा. तुमचं डॉक्युमेंट तुम्हाला आधार कार्ड, राशन कार्ड आणि उत्पन्नाचं आणि उत्पन्नाचं काढावं लागेल टीसीचं. हाय बहिणींनो, भावांनो, शुभ सकाळ. सकाळचे नऊ वाजलेले आहेत बघा. निर्मळ केलं, साफ केलं बघा. आता चहा करायला बघू शकतात, काळा चहा काळा चहा व्हायला लागलाय हे बघा. निर्मळ केलं इकडं सगळं बघू शकतात. उद्याच्याला वाळू टाकायचे, आज वाळू वाळू आणणार होते बघा, वाळू आणणार होते बघा. आज आलाच नाही त्या गाढवावाला, कमून आला नाही कोणाला ठाऊक बहिणींनो भावांनो. इकडं पण निर्मळ केलं बघा, कोंबडीनं उकरून फार खराब केलं तर बघू शकता. छान झालं या. कोंबडी मांदात आहे बघा, वरडायला लागली या, बाहेर सोडा म्हणून. कारले लावले, नारळाचं झाड लावलं बघा, कारल्याचं मांडव टाकलं आज बहिणींनो भावांनो. हिरवे कारले आहेत बघा, हिरवे पांढरे दोन्ही पण लावलेत. लई छान येते घरचे कारले, लई टेस्टी लागते बहिणींनो भावांनो. बघू शकता तोंडावर ऊन चमकायला लागलं बघा माझ्या, ऊन पडलाय लई. चहा पाणी राहिली अजून माझी. साफ केलं हे निर्मळ केलं. संडास बाथरूम बांधायचं, एक बरंच वाळू घ्यायची बघा आम्हाला गाढवावर बहिणींनो भावांनो. पत्र लावलेत व्यवस्थित इकडं बघू शकता. हे बघा केळीचे झाडं हे आहेत दोन दारामध्ये. शेजारायचं पाणी घ्यावं लागते बघा आम्हाला, नळ नाही आहे बहिणीनो भावानो. हे बघा बकरं कसं बसलंय इथं बघू शकतात. हे बघा इकडून पाणी घेतात आम्ही बहिणींनो भावांनो मित्रांनो. टाकी भरली का नाही बघू शकतात. गेलं काय की पाणी, अर्धीच टाकी पाणी आलं बघा.
बंद झालं काय की. आमच्या शेजाराच्या इकडून पाणी घेतात बघा. आमचं लिंब बघा केवढं मोठं झालं बघा लिंबाचं झाड. बहिणीनं भावांनो बघू शकतात. आता याचे फांटे तोडायचे बघा आम्हाला. सरपण हे होते बघा आता पावसाळ्याचं. आता बहिणींनो आता योजना आली बघा, कागदपत्र द्यायचे. लाडकी बहीण लाडकी बहीण योजना आली बघा सरकारनं आपल्यासाठी. महिन्याला आपल्याला पंधराशे रुपये भेटणार बघा. तुमचं डॉक्युमेंट तुम्हाला आधार कार्ड, राशन कार्ड आणि उत्पन्नाचं आणि उत्पन्नाचं काढावं लागेल टी सीचं आणि आणि हे तुमचं जन्म दाखला नाही तर टी सी वगैरे द्यावं लागेल तुम्हाला. पहिले आठ डॉक्युमेंट द्यायचे होते, आता सरकारनं चारच डॉक्युमेंट सांगितले द्यायला. लवकर ला लवकर करून घ्या बहिणींनो तेवढं. आणि आपल्याला वर्षातून वर्षातून आपल्याला तीन गॅस भेटन बघा सरकार मुफ्तमध्ये द्यायला आपल्याला बहिणीला. त्याच्यामुळं लवकर करायचं असलं तर करून घ्या बहिणींनो. आम्ही आता आम्ही पण उद्याच्याला जाणार आहे. आज गाडव येणार आहेत आमच्या इथं वाळू घेऊन, त्याच्यामुळं काल साफ केलं आहे, निर्मळ केलं आहे. जरा जागा नाही होती आम्हाला यायला. पत्र हे काढून सगळं व्यवस्थित केलं त्यांना, या या यापुरती वाट केली काल. त्याच्यामध्ये बिझी होतात काल दिवसभर माय लेकरं आम्ही. आज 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 बी येते का नाही येत का वा बघावं लागन. त्याच्यामुळं मग उद्याच्याला जावं लागन. लई गर्दा आहे म्हणते तिथं बी, त्या झेरॉक्सच्या दुकानामध्ये खूप गर्दा चालू आहे म्हणते आज सध्याला. चहा ठेवलेला आहे चुलीवर बघा, करपलं का कसं बघते मी. हे बघा इकडं निर्मळ हे सगळं केलं आहे काल, बघू शकता. पत्र हे काढून सगळं निर्मळ हे केलं बघा. हे बघा किती साफ केलं आहे इकडं पण, निर्मळ झाडून गिडून घेतलंय बघा. इकडं पत्र हे लावलेत बघा छान वगैरे. बकरं वरडायला लागलं बघा ना. केळीचे झाडं किती छान वाटायला लागले तर दारामध्ये बघा, बघू शकतात बहिणींनो भावांनो. झाली का तुमची चहा पाणी बहिणींनो भावांनो, नाश्ता वगैरे? काल पाऊस नाही आला बघा, नाही तर दररोज आमच्याकडं चार वाजता पाऊस येत होता बघा. हे बघा बहिणींनो कसले फुलाचे झाड आहेत. जास्वंदीचं फुल आहे किती छान, गणपती रायाला वायाला, आईला पण वाहू शकतात, प्रत्येक देवाला वाहू शकतात ते जास्वंदीचं फुल. आणि बघा चहा करपून चाललाय बघा माझा. हे बघा चहा उकळला बघा, काळा चहा आहे. आमली पितामुळं मी काळा चहा पिते बघा बहिणीनं भावांना.
बघू शकतात बघा चहा उकळी आला, आटून पण चाललाय. या चहा घ्यायला बहिणींनो भावांनो. लेकरं चहा पण उठ का काढत नाही बघा, लय आळशे लोक लेकरं आहेत माझे, उठत सुद्धा नाही. मी चहा ठेवलेला सगळं आटून गेला चुलीवर, व्हिडिओ काढत होते बघा. व एखादी पोरगं उतरून ठेवते बघा, काही सुद्धा करत नाही तसं, नुसतं इथे खायला बसलेले आहे आताचे लेकरं, काही सुद्धा काम करत नाही. मी दोनच लेकरं आहे मला, म्हणून त्यांना काम सांगितलं नाही काही नाही, माझ्या डोक्यावर बसले बघा, तांब्यावर पाणी सुद्धा देत नाहीत मला. तुम्हाला सांगायली बहिणीनं भावांना, तुमचं छोटा लेकरं असेल तर थोडेफार काम लावत जा, मोठ्यापणी ते लेकरं काम करत नाही बघा, डोक्यावरच बसते. मी या काम नाही लावलं तर आता माझ्या डोक्यावर बसते बघा, तांब्यासुद्धा पाणी तांब्याचं पाणीसुद्धा देत नाही मला. लेकराचा लाड एवढा पण करू नका, कुणाला अवघड जाते आपल्याला बहिणीनं भावानं. चहा घेतला बघा बहिणीनं भावांनो, आताशी ना आता चहा घेतला बघा चुलीवर, चूल सगळी वल्ली झाली बघा, बघू शकतात. काळा चहा घेतलाय चुलीवर, बाहेर चूल केलाय. एक बिस्किट पुडा खाल्लाय, जरा बरं वाटलंय, नाही तर मला थरथर होऊ लागलं बघा बहिणींना भावांना. जरा पोटात काही थोडंफार गेलं ना जरा बरं वाटतं, जरा माणसाला ताकद येते बघा, अवसान येते बोलायला. काल पाऊस आला नाही बघा, नाही ते दररोज चार वाजता पाऊस यायचा, साडेचारला. काल आला नाही बघा, थोडंसं वसारा याय आलता दहा पाच मिनिट दोन तीनदा, परत पुन्हा नाही आला बघा पाऊस. बहिणींनो भावांनो, पोराला म्हणलं मिनटं बघा बघ म्हणलं का लगेच सहा मिनटाचं झालं म्हणून बंद केलं बघा. मी दहा मिनटाच्या पुढूनच व्हिडिओ सोडते बघा बहिणींनो भावांना, दहा कमसे कम दहा मिनटाचं तरी सोडावं लागते, पाच मिनटाचं सोडून काय करायचं. बहिणींनो तुम्ही पण लॉंग व्हिडिओ काढत असाल तर दहा मिनटाच्या पुढूनच व्हिडिओ व्हिडिओ सोडत जा बघा, आपल्यालाच बरं असते. हे बघा बहिणींनो भावांनो, काल नारळाचं झाड लावलं बघा इथं छोट्या मुलानं, आणि मांडव टाकलं बघा आज. हे बघू शकतात कारल्याचं वेल लावलं बघा, कारल्याचे झाडं, नाशिकचे कारले आहेत बघा, हिरवे आणि हिरवे आणि पांढरे कारले आहेत, दोन्ही पण लावलेत बघा. हे बघा कोंबडी कशी बघायली बघा मधून, सोडा म्हणून एकच राहिली बघा बहिणीनं. या बघा कशी पळायला लागली, या एकच राहिली बघा. गावरान कोंबड्या होत्या आमच्याकडं भरपूर, शे दीडशे कोंबडी होती बघा. कोंबडे पण होते. लोकांच्या कर्कशामुळं मरून गेले तर काही दोन चार कापून खाल्ले तर आम्ही, काही विकून टाकले तर शिरसाळ्याच्या बाजारात नेऊन पाच सहा कोंबडे कोंबडे. आता एकच राहते बघा. इकडं साफ केलं बघा, निर्मळ केलं बघू शकता. मच्छर चावू लागले, बाहेर झोपत आता आम्ही, त्याच्यामुळं मग साफ केला. मच्छर होत नाही साफ केल्यावर. आपल्यालाच आता पाणी पावसाचं निर्मळ राहिलं तेवढं चांगलं असते. सगळे रस्ते बुजवले बघा इकडं. इकडून गाडव आले असतील बघा, पण कोणी येऊ देत नाही बघा. रस्ते बुजवले तिकडले पण. आणि बघू शकतात इकडून पण येत होते आणि इकडून पण रस्ता बुजवले बघा. चौकून रस्ता बुजवलेले आहेत. लई खोट्यावाने लोक करतात बघा. काय माणसाचं खरं नाही बहिणींना भावांना, खोट्यावानी करू करू नाही कोणीच. चार दिवसाचे पाहुणे आहोत बघा आपण बहिणींना भावांना. सगळ्यांना चांगलं राहायचं, सगळ्यांना चांगलं बोलायचं बघा, तरच चांगलं करत असते देव. लोकायला खोट्यावानी केल्यास कधीच बरं होत नसते. खोट्यावा जे खोट्यावानी करते त्या लोकायचं बहिणींना भावांना. झालं का मग नाश्ता वगैरे तुमचं बहिणींना भावांना? काल निर्मळ केलं बघा आम्ही इतकं, बघू शकतात आता किती छान झालं. आम्हाला रस्ताच नाही होता बहिणींना भावांना या जायला, त्याच्यामुळं पत्रे हे काढलेत बघा. मधातून जाळी होती ते पण काढून टाकले आम्ही दोन. आता आम्हाला मोकळा रस्ता झाला या जायला. बघू शकतात बहिणी भावांना किती छान झालंय आता. आज येतो म्हणला होता बघा गाडवावाला, गाडवावाला येतो म्हणला होता बघा, पण आलाच नाही. काय झालं कोणाला ठाऊक, काही अर्जंट काम आलं असेल त्याला, त्याच्यामुळं आला नाही बघा बहिणींना भावांना ते. आता माझ्या बहिणीला तिकडे एम पीला दिलेलं आहे बघा, त्यांच्या इथं घराचा कार्यक्रम आहे बघा. काल मला फोन करून सांगितले बघा ये दीदी म्हणून भेटायला. दोन दोन लेकराची आया झालेत बघा, अजून त्यांची भेटगाठ नाही मला बहिणींना भावांना. काय आता लई लांब आहे एम पीमध्ये, कधी मी तिकडे गेली नाही बघा, यू पी कुठं आहे काय इकडं. त्याच्यामुळं मग मी म्हणलं आता तुम्हीच या मला एकान बारा. आता बाथरूम हे बांधल्यावर त्यांनाच घरी बोलून घेणार. आता संडास बाथरूम नाही बघा आमच्या इथं, त्याच्यामुळं त्यांना म्हणलं संडास बाथरूम बांधल्यावर या म्हणता आमच्या इथं. आता कुठं बेजारी ते चांगल्या घरी राहते बघा, आपल्या गरिबीच्या इथं आता संडास बाथरूम तरी त्यांना तेवढं. संडास आल्यावर कुठं रस्त्याला न्यायचे त्या चांगल्या घरच्या पोरीला.
त्यांना बाथरूमची सवय असते बघा, बाहेर कसे येईल ते. त्यांना मारवाडी लोकांच्या इथे दिलेलं आहे माझ्या मायबापाला. आणि मी हा केलता बघा जय भीमवाला, जय भीमचे मालक होते आमचे. आता बघा हात दुखायला लागला बघा बहिणींनो भावांनो. माझ्या माझ्या व्हिडिओला लाईक करत जा, सपोर्ट करत जा, फॉलो करत जा. आता स्वयंपाक राहिला अजून, आंघोळ राहिले, स्वयंपाक राहिला आता बहिणींनो भावांनो. आज सरपण सुद्धा आणायला जावं लागेल मला, सरपण नाही बघा. आता हे पगार हे पैसे हे भेटोस तर गॅस काय भरणं होत ना होणार नाही. आता सरकार आपल्याला बहिणींनो तीन गॅसच्या टाक्या देणार आहे वर्षातून तीनदा, दर पगारीला वर्षातून तीनदा टाक्या भेटणार आहेत आपल्याला. आणि आम्हाला जास्त पण लागणार नाही, दोघंच माय लेकरं असतात आम्हाला, वर्षातून दोन चार टाक्या लागत, पण आम्हाला ताण राहणार नाही भेटल्यावर. लई चांगलं केलं सरकारनं आपल्यासाठी, ते तीन टाक्या भेटायला बघा गॅसच्या तर. आणि पंधराशे रुपयाचं राब राब पण द्यायलेत आपल्याला. त्याच्यामुळं उद्याच्याला लवकर जावं लागेल कागदपत्र करून, ऑनलाईन करावं लागते बघा. आधार कार्ड, प-, बँक पासबुक आणि राशन कार्ड आणि आणि जन्माचा दाखला बघा. जन्माचा दाखला नसला तरी पण या कोपन कार्डावर बी होते बघा पिवळं, गरज नसते आपल्याला उत्पन्नाची, नाही तर मग उत्पन्न काढावं लागेल आपल्याला स्टेशन स्टेशनमधून. मग माझ्या व्हिडिओला बहिणींनो भावांनो लाईक करा, फॉलो करा, सपोर्ट करा आणि घंटी दाबा. कुठून कुठून माझा व्हिडिओ बघतात मला कमेंटमध्ये सांगा बहिणींनो भावांनो. Bye bye.